तर मित्रांनो, जसं की आमचं गाव जे आहे ते शहरापासून थोडंसं लांब आहे आणि आमच्या जवळ बाजारपेठ वगैरे काय नाही, म्हणजे जायला जवळजवळ 20-25 किलोमीटर लांब जावं लागतं. तर आमच्याकडे प्रामुख्याने मासेमारी करता आम्ही जे नॉनव्हेजसाठी जे आमच्या नद्या वगैरे आहेत छोट्या छोट्या, ह्यांच्यामध्ये आम्ही मासेमारी करतो आणि त्याच्यासाठी विशिष्ट असं खडाण बनवलेलं असतं. तर ते खडाण तुम्हाला इथे बघायला भेटेल. हे जे तुम्ही बघताय, हे जे पाणी वरून पडते, हे लाकडापासून आणि बांबू जो असतो आपला त्याच्यापासून जे एक तोंडे बनवले असतात, त्याच्याकडनं पासून हा खडाण बनवलेला असतो आणि इथे मासेमारी केली जाते. तर तुम्हाला आम्ही आता ह्या खडाणामध्ये लाईव्ह मध्ये दाखवतो. एका माणसाला जायला सांगतो ह्याच्या पाण्याच्या आतमध्ये आणि तो आतमध्ये घुसून आणि ह्याच्या खाली जे तोंडे वगैरे लावले असतात ते तुम्हाला काढून दाखवेल. आता भाऊ आहे आपला, त्याला सांगू आपण इथे जाऊन आणि थोडेसे आतमध्ये बुडा. आता बघा कसं बुडेल आतमध्ये. हा. हे बघा, असं बुडायला लागते ह्याच्या आतमध्ये जाऊन आणि त्याच्या आतमध्ये तोंड काढलेले असतात. ह्याचं मेकॅनिझम काय तुम्हाला सांगतो मी. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह मासे पण बघायला भेटतील.
वाव, जबरदस्त रे. आहेत, थांब थांब, पाखरू.
थांबा, काढू काढू, कुठेतरी बाहेर काढू. तर मित्रांनो, हे बघा, इथे जो लावलेला आहे ना हा बांबूचा नळीसारखी असते आणि हे खेचतं आतमध्ये, जो व्हॅक्युम सारखं होतं ना, व्हॅक्युम टाईप होतं, तर आतमध्ये खेचतं, तर मासे ह्याच्यामध्ये खेचले जातात आणि ह्याच्या खाली बरोबर हा जो तोंडा जो आहे, हा तोंडा बोलतो आम्ही याला, तर ह्याच्यामध्ये ही नळी डायरेक्ट कनेक्टेड असते आणि तो इथून डायरेक्ट मासे जे आहेत ते नळीमध्ये जाऊन पडतात आणि मग ते आता तुम्हाला दाखवतो मासे कसे लागलेले आहेत. तर आता तुम्हाला मासे डायरेक्ट काढून दाखवतो मी किती लागलेले आहेत ते.
पडली तर पडली.
हे बघा, हे बघा, केकडा पण आहेत, केकडे पकडा. हे बघा, हे बघा, किती मासे पडले लागले आहेत बघा. हे बघा, लाईव्ह बघा तुम्ही. तर असं आमचं मेकॅनिझम आहे, ही आमची म्हणजे आयडिया आहे.
धर धर धर.
तर पहिल्यापासून आपण अशा पद्धतीने मासे लागवतोय. तर मित्रांनो, हे जे तोंडे जे आहेत ते एका टायमाला 4 ते 5 लावलेले असतात आणि मग त्या 4 ते 5 तोंड्यामध्ये प्रत्येक तोंड्यामध्ये एवढी एवढी जर मासे असले तर पूर्ण जे घराचं आहे ते जेवण होते त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आपली जी मासेमारी असते ते आमचे आदिवासी लोक अशा प्रकारे मासेमारी करतात.